नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील पाचेगाव अ, या ठिकाणी आहोत आणि पाचेगावच्या परिसरामध्ये एक वसंतनगर नावाचा तांडा आहे. या तांड्याला ग्रामपंचायत स्पेशल आहे आणि या गावामध्ये गेल्या दोन चार दिवसापासून अ, वेगळ्या प्रकारची चर्चा सुरू झालेली आहे. इथले चाळीस ते पन्नास अ, तरुण अ, किन्नर झाल्याची चर्चा आहे आणि सोशल मीडियावर देखील हा हा मॅसेज व्हायरल झालेला आहे. आणि आपण बघूयात आज त्याच आपण वसंतनगर तांड्यावर आहोत. या ठिकाणचे रहिवासी आहेत, यांचं काय म्हणणं आहे, नेमकं काय प्रकरण होतं आणि ही घटना सत्य आहे का, का अफवा पसरलेली आहे. आपण येथील जे जिम्मेदार नागरिक आहेत आपण त्यांच्या जाणून घेणार आहोत. आपलं नाव सांगा अगोदर.
रमेश राठोड,
अं, आपल्याकडे काय पद वगैरे आहे का?
जय महाराष्ट्र ऊसतोड संघटनेचे राज्य उपाध्यक्ष, वसंतनगर तांडाचे रहिवासी असून.
अं, राहणार कुठले तुम्ही? बरं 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 काही दिवसापासून आपल्या वसंतनगर तांड्यावर एक चर्चा ऐकायला भेटते आहे की इथले तरुण काही किन्नर झाल्याची चर्चा आहे, याविषयी आपलं काय मत आहे?
यावर्षी काय दोन चार माते फिरून हे अफवा पसरलेल्या आहे तांड्यात. तसं काय नाही, तांड्यात काय झालेलं नाही. हे माते फिरू दोन चार होते ते अफवा पसरले. कोणाला भूल तापाला बळी न पडता सगळं ग्रामस्थांना आव्हान दे देण्यात आलेलं आहे ह्याच्या आधी. पण काही नागरिकाच्या मनात, तरुणाच्या मनात भीती निर्माण झालेली आहे, तरी त्यांना काहीच झालेलं नाही. समजा ही एक अफवा पसरण्यात आलेली आहे दोन चार माते फिरून.
बरं बरं आता ही जी अफवा पसरली याची काही आपण पोलीस प्रशासनाकडे, आरोग्य यंत्रणेकडे माहिती दिली होती का?
हा, माहिती दिलेली होती आरोग्य यंत्रणाकडं, ते पण आरोग्य यंत्रणा येऊन गेलेलं आहे, तसं काय नाही.
त्यांनी तपासणी केली का त्या लोकांची ज्यांची नावं होती चर्चेमध्ये त्यांची?
ते ते इथं थांबले नाही ना, ते बाहेर गेलेले होते ते बघण्यासाठी. हा, इथं थांबलेले नव्हते ते. हा,
मग आता काय चालू वास तांड्यावर काय कशी परिस्थिती आहे आता सध्या?
आता तंडावर परिस्थिती चांगली आहे, आता काय नाही. अफवा होता दोन चार दिवस. हा, आता योग्य रीतीप्रमाणे आता आहे पद्धतशीर.
अं, तुमचं काय नाव आहे?
राठोड कोंडीराम पुन्हा.
अं, राठोड अं, राहणार कुठाले?
कोंडीराम पुन्हा, वसंतनगर तांडा.
बरं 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 कसं आहे वातावरण तांड्यामध्ये? दोन चार दिवसांनी चर्चा ऐकायला भेटली होती की इथले पोरं काही किन्नर झाल्याची चर्चा आहे.
तसं काही नाही, ते सगळे पेत बसले होते, त्यातच चर्चा झाली त्यांची. ते एकामेकाच्या अशी चर्चा चर्चा सगळ्या तंड्यात गेली, पण गावात गेली, चौकट गेलेली, जिल्ह्यात गेली. तर आता ते लोक समोर यायला तयार नाही. आम्ही मस्त डॉक्टर आणायला तयार, आरोग्य तपासणी आणायला तयार आहे ते, पण ते समोर यायला तयार नाही ना.
मग आता ह्याची काही माहिती पोलीस प्रशासनाला काही दिली का आपण?
हो, दिली होती ना.
बरं बरं मग आता कसं आहे वातावरण तांड्यामध्ये?
हो, आता एकदम शांत आहे.
बरं बरं आ, का आता संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये मोठा मॅसेज गेलेला आहे, तांडा बदनाम होतो, याविषयी आपलं काय मत आहे?
हो, हे प- गो चुकीची गोष्ट आहे. हे पेल्यानंतर काय करते आणि त्याचा भरोसा नाही, तर प्रशासनाने यांच्यावर दखल घेऊन यांच्यावर कठोर कारवाई करावी.
असे किती तरुण आहेत की त्यांनी अफवा पसरली होती?
हे दोन चार लोक आहेत.
हो.
येणार आहे.
हे एक नंबर वार्ड आहे का ते त्या तिथलेच लोक आहे, बाकीच्या तंड्यात काही नाही.
काहीच नाही. हा,
जो हा रस्ता आहे का इथून पाठीमागच एक हे, इथून पुढं काहीच नाही.
आता तुम्हाला काही मानसिक त्रास गावामध्ये?
हा, काही नाही काय.
काय नाही, काय नाही, कोणा दबाव खाली नाही, काय नाही.
तुम्ही बोलणार का?
बोल.
तर <clears throat> आपण या ठिकाणी वसंतनगर तांड्यावर या ठिकाणी जी जो वसंतनगर नावाचा तांडा आहे त्या तांड्यात आपण उपस्थित आहोत. येथील काही दोन चार तरुणांनी मद्यपी पुरुषांनी अफवा पसरली होती आणि आज त्याच अफवेचं या ठिकाणी काय नेमकं सत्य परिस्थिती आहे आपण या ठिकाणचे रहिवासी आहेत त्यांच्याकडून जाणून घेतलं आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची म्हणजे तशी घटना घडलेलीच नाही आहे. मात्र काही नशेच्या आहारी जाऊन शनी काही तरुणांनी ही अफवा पसरलेली होती आणि ती आज अ, सत्य परिस्थिती आपल्यासमोर आलेली आहे. या या वसंतनगर तांड्यामध्ये कोणत्याही प्रकारची तशी किन्नेरची घटना घडलेलीच नाही आहे. आरोग्य यंत्रणेचं पथक या ठिकाणी आलेलं आहे. ग्रामस्थांनी तलवाडा पोलीस प्रशासनाला देखील याची माहिती दिलेली आहे. प्र पोलीस प्रशासनाचे देखील अधिकारी काही दिवसांनी या ठिकाणी काही वेळामध्ये तपासणीसाठी येणार आहेत. आरोग्य यंत्रणेचे कर्मचारी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. मात्र अ, तरुण या ठिकाणी ज्यांनी ही प अफवा पसरली ते तरुण या ठिकाणी उपस्थित न राहिल्यामुळे आरोग्य यंत्रणा परत गेलेली आहे. आणि या ठिकाणी वसंतनगर तांड्यामध्ये कोणत्याही प्रकारची अशी घटनाच घडली नाही असे या ठिकाणच्या रहिवाशांनी अ, या ठिकाणी आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे. मी मुख्य संपादक हुमरे बापूसाहेब, आमचे कॅमेरामॅन शेख हाजाबाई. धन्यवाद.